लॉचे शिक्षण करताना पदवीनंतर करावा का इंटिग्रेटेड 12वीनंतरचा कोर्स करावा, हा मुद्दा आहे. ज्या विद्यार्थ्यांना वकिली याच क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, ज्यांना त्या व्यतिरिक्त अन्य कोणतेही पर्याय बघायचे नाही आहेत, अशा विद्यार्थ्यांनी 12वीनंतर 5 वर्षांचा इंटिग्रेटेड लॉचा कोर्स करणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये BA LLB, BSc LLB, BBA LLB, BCom LLB, BSc LLB असे अनेक प्रकारचे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना लॉ हा एक वन ऑफ the option आणि याच्या व्यतिरिक्त स्पर्धा परीक्षा असेल, MBA असेल, पत्रकारिता असेल, उद्योजकता असेल आणि असे अनेक प्रकारचे ऑप्शन ज्यांच्यापुढे उपलब्ध आहेत, अशा विद्यार्थ्यांनी मात्र ग्रॅज्युएशन पूर्ण करावं. या पॉईंटला जेव्हा त्यांना वाटेल की आता नाही, लॉ करायचा आहे, त्या केसमध्ये मग ग्रॅज्युएशन नंतर 3 वर्षांचा लॉचा LLBचा कोर्स करावा. अदरवाईज तुमच्या आवश्यकतेप्रमाणे आणि आता ठरल्याप्रमाणे अन्य ऑप्शनचा विचार करावा. म्हणजे अन्य ऑप्शन जर विचारात ठेवायचे असेल, फ्लेक्झिबिलिटी असेल, तर पदवीनंतर लॉचा विचार करावा. अदरवाईज लॉच करायचा असेल, वकिलीच करायचं असेल, तर 12वीनंतर इंटिग्रेटेड कोर्स करावा.